जाऊ का?
काय आपण हा जा इथूनच काढ, जर केअरटेकर आले तू थांब इथे, आम्ही जातो.
आणि जर आणि जर मला पकडलं तर माझी ही अडकली.
हळू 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 हळू.
बघू काय आहे आतमध्ये. मला वाटतं एका साईडने जाऊन दुसऱ्या साईडने रिटर्न यायचं असेल, की नाही?
हो, तसंच करायचं.
हा, अवतारची थीम केली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार, सो घरात बसून बसून खूप बोर झालं होतं, तर म्हटलं कुठेतरी छानपैकी फिरायला जाऊयात. सो आम्ही निघालो आहे सेवन वंडर्स पार्कला आणि आज माझ्यासोबत आहे परी. सो चलो. सो आमची उबर पण आलेली आहे. म्हटलं स्टॉप घेत घेत रिक्षाने जाण्यापेक्षा डायरेक्ट उबर करावी. तर आम्ही निघालो. आणि तुम्ही आता विचाराल की परी कोण आहे, तर परी माझ्या दीदीची भाची आहे आणि आज तिला पण सुट्टी होती. सो म्हटलं चला सोबत घेऊन जाऊया. तर आता आम्ही निघालो आणि पुढे जाऊन रागिनी पण भेटणार आहे मला. सो रागिनीला पिक करून मग आम्ही पुढे जाणार.
सांगायला लागतं ऑल is okay, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा
आपल्याला परत मेसेज पाठवावा लागतो मला.
या मॅडम लवकर, तुझ्यासाठी मी काकांना थांबवून घेतलं बघ, नाहीतर उबरवाले थांबत पण नाहीत.
चांगले म्हणून.
<laughs> Thank you काका.
Welcome.
So finally आम्ही पोहोचलेलो आहे सेवन वंडर्स पार्कमध्ये आणि यालाच यशवंतराव चव्हाण उद्यान पण म्हणतात. आणि रागिनी पण आलेली आहे, तिच्यासाठी बिचारे म्हणजे ते उबरवाले काका पण खूप छान होते, नाहीतर असे मध्ये कोण रिक्षा थांबवत नाही, बट तिच्यासाठी आम्ही पाच मिनिटं थांबलो होतो. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे सेवन वंडर्स पार्कमध्ये. सो बघा आता इथे छान छान ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला पण बघायला मिळतील. अरे वा वा, काय आयफेल टॉवर आहे ना ग?
हो,
चला खरोखरच्या नाही, ॲटलिस्ट हे तरी बघायला मिळालं. त्याच्यावर माहिती काय काय आहे बघूया.
पॅरिसची शान.
पॅरिस शहरातला आहे ना आयफेल टॉवर. किती दिवस ग आता, मला वाटतं कॉलेज सुरू झाल्यापासून एक वर्ष होऊन गेलं असेल, दीड वर्ष झालं, पण पुणेकर असून तू मला फिरवलं नाहीस.
दीड वर्ष, दीड वर्ष. मी स्वतः तळजाईला राहत असून इथे नऊ दहा वर्षांनी आली.
आयुष्यातलं सगळ्यात म्हणजे माझ्या आयुष्यातली सगळ्यात बोरिंग पर्सन तूच आहेस.
मी जास्त फिरत नाही ना म्हणून. प्रत्येक पुणेकर पुण्यात फिरत असेलच असं नसतं.
असं तू मग आमच्या इकडे, मी बघ तुला किती फिरवते. सलोनीने पण तिच्या गावाकडचं मला सगळं फिरवलं, पण हिने आज मी स्वतःच तिला घेऊन आले. पुणेकरला मी स्वतः घेऊन आले फिरायला.
पुण्यातले ठिकाण.
अरे वा, काय आहे, कुतुब मिनारच आहे ना? काय आहे तिथं वाचायला पाहिजे.
तसंच वाटत नाही,
पुढे ताजमहल दिसतोय, तिकडे पण जाऊया. इथं बघा काय आहे, पिसाचा झुकता मनोरा.
ढगाळ आहे त्यामुळे.
म्हणजे पिसाचा म्हणजे पिसाचा नाही, तर पिसा हे इटलीमधलं शहर आहे आणि तिथला काहीतरी घंटा मनोरा म्हणून आहे. तर हा थोडासा एका बाजूला कललेला आहे असा झुकता मनोरा.
तर आता इथं काय आहे बघा, तर मला वाटतं इटलीमधलेच मोस्ट ऑफ the wonders आहेत. रोम इटलीमधलं अंडाकृती खुले प्रेक्षागृह होते, ज्यामध्ये एका वेळी पन्नास हजार प्रेक्षक बसू शकत होते. किती छान आहे बघा, म्हणजे याला असे गेट वगैरे पण किती जास्त आहेत. आता बघा इथे आपण ग्रेट पिरॅमिड जे की इजिप्तचे आहेत ते बघायला आलो. ॲक्च्युअल मध्ये हे असे आहेत, बट काहीतरी कुठल्या तरी राजाच्या समाधीसाठी हे बनवण्यात आले होते आणि दगडात दगड गुंफून, म्हणजे काय बघा. फायनली मी ताजमहल बघितला. सगळा कचरा पाला. इथे हे सेवन वंडर्स तर आहेतच आहेत, शिवाय इथली झाडं पण खूप वेगवेगळी, म्हणजे अशी फळं कधी न बघितलेली, अशी काहीतरी वेगळीच आहेत. हा बघा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, हे न्यूयॉर्क अमेरिकामध्ये आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. आणि इथे बघा काही काही थोडीशी माहिती दिली आहे, तुम्हाला वाचायची असेल तर वाचू शकता. आम्ही वाचून घेतली आहे. जाऊ का?
जसं की आपण हा जा इथूनच काढ, जर केअरटेकर आले तू थांब इथे, आम्ही जातो.
हा, आणि जर आणि जर मला पकडलं तर माझी ही अडकली
हळू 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 हळू, नको नाही तर इथूनच काढ, इथूनच छान दिसते.
यार, मला आतमध्ये जायचंय. याला का ताजमहल समोर आलं याचं फील तरी व्हायला पाहिजे, आणि त्याच्या बाहेर एवढा मोठा गेट. शी यार,
त्या साईडने चांगलं येतं.
मजा नाही आया. राहू दे, इथूनच काढू आता. काढ माझ्या इथंच फोटो मग. शॉर्टकट है भाई, लेना पडताय. आता कुठे जायचं आपल्याला? केव्स बघायला. चला इकडे बघा, या केव्स आहेत. बघू काय आहे आतमध्ये. मला वाटतं एका साईडने जाऊन दुसऱ्या साईडने रिटर्न यायचं असेल, की नाही?
हो तसंच करायचंय.
म्हणजे लहान मुलांसाठी गंमत आहे ही, आणि आपण आलो बघायला.
आपलं लहान असण्याचं वय गेलेलं आहे. पण मी
हे बघा, एका साईडने आत जायचं आणि दुसऱ्या साईडने बाहेर यायचं. चला आपण पण जाऊन येऊयात आता. इकडं लहान मुलांना पण खेळायला आहे, म्हणजे ओपन जिमच असल्यासारखं आहे. बघा फुल अंधार वगैरे, खरोखरचा थ्रिलवाला एक्सपिरियन्स येतो. झालं, इकडून बाहेर पडता येते आणि इकडून पण.
इकडे वॉशरूम आहे.
ए झाली आपली गुहा संपली, चला. हे इकडे काय आहे ग?
इथे अगोदर थ्री डी शो व्हायचे, ॲनिमेशन्स वगैरे सगळं.
लहान मुलांसाठी का?
हो
बघा, इथे पण लहान मुलांसाठी किती छान सेल्फी पॉइंट आहे.
भारी भारी आहेत रे सेल्फी पॉइंट. म्हणजे मला वाटतं खास करून लहान मुलांनाच जास्त बघ, म्हणजे मोठ्या माणसांना वंडर पार्क बद्दल माहिती आहे तर ते वंडर पार्क बघायला येणार, आणि लहान मुलांना त्यातलं काही माहिती नाही, सो बोर होऊ नयेत म्हणून त्यांना ते छान छान कार्टून्सचे सेल्फी पॉइंट आहेत.
पण जे लहान मुलांना आवडतं तेच आहे तिथे सगळे.
हा, ए तुला काढायचा फोटो याच्यामध्ये?
सुपरमॅन, हनुमान.
चला दोघींसाठी आहे, दोघींसाठी आहे.
हा काढ ना, काढ काढ काढ.
तिथे पोहोचताय का तुम्ही तिथेपर्यंत?
फेस पुरतच नाही तो एवढूच आहे.
तुला त्याच्यावरती नाही जायचंय. आता आणखी एक हे लास्टचं सेव्हन्थ वंडर राहिले, काय आहे बघूयात, मला पण माहित नाही. नुसती दगड दगड ठेवलेली दिसत आहे.
तू कोणत्या स्कूलमध्ये? तुमच्या तिकडेच आहे का?
सो हे काय युनेस्को जागतिक वारसा स्थळ स्टोन हँज.
कुठे आहे? हा.
स्टोन हँज हे उभ्या प्रचंड शिळांची एक वर्तुळाकृती असलेली शिळा स्मारक आहे. भेळ आतमध्ये न्यायची होती. द्या ना. ए तुम्ही काय खाणार? मी भेळ एक घेते. परी तुला? सो आता आम्ही आलोय आबा बागुल उद्यानमध्ये.
हा तू नाही ग मेंटेन कर.
बस. सो आम्ही आलेलो आहे आता पार्कमध्ये. इथलं पार्क मला जास्त आवडलं उलट. आणि बघा मुलींचं पाणीपुरी प्रेम, इथं पण पाणीपुरी घेऊन आलेत. आता मस्तपैकी कुठेतरी बसून खाऊयात आपण. आणि निवांत मस्त आहे यार हे, त्यापेक्षा मला हे जास्त आवडलं.
तिकडे फक्त वंडर्स बघण्यासारखे.
हम्म इथं शांत वाटतंय बसायला वगैरे.
मोठा असेल ना तो?
ते पण मी इमॅजिन केलं नव्हतं की इथं पाणीपुरी छान असेल म्हणून. मस्त आहे.
मला वाटलं आजी गिराईक असतील का नाही हे होते.
हा मला पण वाटलं नव्हतं. भेळपेक्षा पाणीपुरी मस्त होती.
बेळमध्ये कसं
तिकडे.
ह्याचं टाकलं का?
तर आता अंधार पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे पटकन जे काय गार्डनमध्ये काय काय छान छान आहे ते बघून घेऊयात. आणि सगळी झाडच झाड असल्यामुळे तर जरा जास्तच अंधार दिसतो इथं, तरी पण बघू तुम्हाला गोष्टी दाखवते आणखी काय काय आहे तिथं. इथं बघा मगर आहे. रागिनी देऊ का तुला याच्या जबड्यात?
हम्म.
<laughs>
रिअल वाटते, रिअल वाटते, नाही जाऊ वाटत.
माकड. इकडे कलादालन पण आहे वाटतं, आर्ट गॅलरी. ए इथे पण किती छान छान आहे. हे बघ इकडे झेब्रा. ते कात्रजच्या प्राणी संग्रहालयापेक्षा तर इथंच जास्त आहेत प्राणी.
ए तो पिक्चर कोणता आलेला ना ग?
अवतार.
हा, अवतारची थीम केली आहे. खरंच खूप भारी आहे. लवकर यायला पाहिजे होतं, डायरेक्ट आपण याच ह्याच्यामध्ये यायला पाहिजे होतं. मस्त आहे, इतकं भारी आहे, मला खूपच जास्त आवडलं. जेवढे काय आत्तापर्यंत मी गार्डन बघितले ना पुण्यातले, खरंच बेस्ट आहे. आणि म्हणजे मोठ्यांसाठी पण हे चांगलं आहे आणि लहानांसाठी पण. आता लहान मुलांचं काय काय दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळी मुलं खेळताय तिथं, खूप सारं आहे खेळायला.
तू येते का अडकते आता? या. तुझं वजन नाही ते वर. मी वर
ए ते माहिती आहे का, सेल्फी स्टिकनं गोल गोल फिरायचं, त्याच्याऐवजी आपल्याला हे मिळालं.
ते पण हे हिरवे म्हटलं खरंच कोण बसलाय तो.
कुठे? तर आता आम्ही आलो गॅलरीमध्ये. खरंच की यार, हा बघा, खरा खरंच माणूस वाटला. व्हिडिओला अलाव आहे ना ग? नाट्यगृह पण आहे. वाव, नयन महर्षी अल्ला दिखाया. थोरवीरांचे फोटो फ्रेम्स वगैरे आहे तिथं. हे बघा किती छान कलाकृती केली आहे, कसली पेंटिंग म्हणायची याला. हे इकडे आर्टिस्ट रूम आहे, तिथं पण छान अशी मूर्ती आहे. तर आता पावणे सात वाजलेले आहेत आणि वेळ झाला, सो आम्हाला जावं लागणार आहे. पण आता असं वाटायला लागलं की सेवन वंडरपेक्षा डायरेक्ट आम्ही इथे यायला पाहिजे होतं, कारण इतकं भारी आहे ना, सिरियसली मोस्ट रिकमेंडेड. म्हणजे पुण्यातलं मला हे सगळ्यात जास्त आवडलेलं गार्डन आहे. खूप म्हणजे जेवढं बघेल तेवढं कमीच आहे, एवढं भारी, जराही बोर होत नाही आहे. आणि मोठ्यांसाठी पण चांगलं आहे, लहानांसाठी पण चांगलं आहे आणि खूप काही बघण्यासारखं आहे. सो आम्ही पहिल्यांदा सेवन वंडर्स पार्कला गेलो आणि तिथं फक्त जास्त काय बघण्यासारखं नव्हतं, फक्त तेवढंच हे होतं, बसायला वगैरे काय नव्हतं. सो तिथूनच जवळ असलेल्या आबा बागुल पार्कला पण जाऊन आलो आणि आता जाता जाता म्हणलं नेहाची कोल्ड कॉफी प्यावी. सो कोल्ड कॉफी पिली आणि खूप दिवसापासून मला दीदी कॉफी मागत होती, पण तिला इकडे यायचंच होत नाही, त्यामुळे तिच्यासाठी पण पार्सल कोल्ड कॉफी घेतली आज मी. तर चला आता सात वाजले, सो आम्हाला घरी गेलं पाहिजे. चलो.
नीट जा, बाय. हो. तर आता मी घरी आलेले आहे आणि खरंच खूप भारी दिवस गेला, म्हणजे खूप छान वाटलं मला. गार्डन पण आवडलं आणि रागिणी सोबत पण खूप दिवस झाले कुठे गेले नव्हते, सो मस्त वाटलं. आणि अं, नवीन असं छानसं प्लेस पण पुण्यातलं बघायला मिळालं. पुणे बघायचं बघायचं म्हणत राहून गेलं होतं, तर आता हळूहळू सुरुवात केली आहे. आता दर संडेला मी बाहेर पडणार आहे. सो आजच्यासाठी एवढंच. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.